काही दिवसांपूर्वी Andhra Pradesh आतील Kurnool येथे पहाटे झालेल्या भीषण अपघातात 20 जणांचा मृत्यू झाला होता, तर 9 प्रवासी जखमी झाले होते. सध्या या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू असताना या भीषण अपघाताला एक मद्यधुंद अवस्थेतील मोटार चालक जबाबदार असल्याचं समोर येते. या खाजगी बसला Kurnool मोटारसायकलने धडक दिल्यानंतर ही दुर्घटना घडली होती. धडक दिल्यानंतर बसनं पेट घेतला होता. चौकशी दरम्यान पोलिसांच्या हाती एका पेट्रोल पंपावरील CCTV footage लागलेत. हे फुटेज अपघाताला जबाबदार असलेल्या मोटरसायकल चालकाचे आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की पेट्रोल पंपातून बाहेर पडत असताना त्या मोटरसायकलची जी सायकल होती ती डगमगत होती. तोल जाऊन तो पडण्यापासून थोडक्यात बचावला. तो दारूच्या नशेत होता आणि तशीच मोटरसायकल चालवत होता. आणि याच वेळी जेव्हा मोटरसायकल बसला धडकली तेव्हा ती काही अंतरापर्यंत बसच्या खाली ओढली गेली आणि यावेळी मोटरसायकलच्या पेट्रोल टाकीचं झाकण उघडलं आणि आग लागली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेला तो मोटरसायकल चालक जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे.